कोण ते सांगा ना, वाईट वाटते राव, जाऊन दे तिकडे. म्हणून काय आहे हे मिळवलं मी, सरदारने मिळवले ते मिळवले. ते आता हे महिनाभर तुम्हाला जेवाय वाढतील, खालतील, बोलवतील, मागणं कोण येत नाही. ओपन चॅलेंज आहे. आयुष्यभर कपडे घालून फिरतो गावभर, तर म्हणला विजय सरदारनं ब्लॅकमेल केलं, पैसे मागितले. जनतेला पैसे पण देत नाही आणि पैसे खात पण नाही. हे माझं ठाम वाक्य आहे. ओनली सेवा नो मेवा. रुबाब मारायची, ही रुबाब मारायसाठी पुढे चार गाड्या मागे द्या आणि प्रशासन पण त्याच्या मागणं लुट्टूपुट्टू करते, खुर्च्या पाहिजे त्यासनी म्हणून. तर दुबई बिबई सगळीकडे फोन येतात राव, किती पैसा पाहिजे काय. आता पुण्या बॉम्बे सकाळ जर पिडले मलाच काय बेळगाव बेळगाव किती जण लोकांचा आहे. साहेब सांगा काय पाहिजे काय, आम्ही स्वार्थापोटी चालले हो. हे मिसळ पे चर्चा, जेवणं बिवणं ही नाटकं चालल्यात. कुठे ना आलं माझ्या दारात पण हात लावला नाही, आत्ता पण येतात, कधी हात लावला नको. जर तुम्ही मला साथ दिले तर मी तुमचा घात करणार नाही. जर घात केला त्या क्षणाला मी राजीनामा देऊन बाजूला त्या द्यायला तयार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
निवडणुकांसाठी रणधुमाळी तापलेली आहे. राजकीय आरोप प्रत्यारोपाच्या फैरी देखील झडू लागल्यात. अगदी कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत या संबंधानं वातावरण तापलंय. एका बाजूला महाविकास आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला महायुती आहे. सत्ता कुणाची? संपूर्ण मीडिया, सोशल मीडिया यावर चर्चा सुरू असताना आता कोल्हापुरात मात्र एक सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे, विजय सरदार नेमकं काय करणार, विजय सरदार कोण आहेत, त्यांनी मोठा निर्णय घेतला आहे, तो नेमका त्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे, या अनुषंगानं आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्यांची भूमिका नेमकी काय आहे, या निवडणुकीसाठी ते उतरत आहेत, त्यांच्याबरोबर बातचीत करूया. सर नमस्कार.
नमस्कार.
एका बाजूला महाविकास आघाडी महायुती आहे, दुसऱ्या बाजूला तुम्ही मात्र वैयक्तिक ताकद लावली आहे. काय नेमका निर्णय घेतला आहे, काय सांगाल?
मी छत्रपती शाहू महाराजांच्या भूमीत जन्मलो आहे, सर्वात पहिला माझा पही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जनता हाच माझा पक्ष आहे. जे काय घडवते ते जनता घडवते. जे काय घडते आज हे पक्ष म्हणतात महायुती ही युती कोणी बनवली? जनतेनेच बनवली ना. आणि जे माझ्या आज या शाहूनगरीमध्ये मी गेले आता कित्येक वर्षे, मी दोनदा निवडून आलो, ते पण फुकट निवडून आलो, जनतेच्या विश्वास आणि त्या जनतेला विश्वासाला पात्र होईल अशी कामं केली आहेत. माझी जनता कोल्हापूरची खरोखरच चांगली आहे, स्वाभिमानी आहे. पण काही लोक त्याला बदनाम करायला आहेत, ठराविक लोक, की जनता पैसे घेऊन मतदान करते, पैसे घेऊन मतदान करते. म्हणून साहेब मी उभारलेलो आहे. माझ्या स्वार्थासाठी मी उभारलेलो नाही. माझ्या जनतेला जो कलंक लागला आहे ते पुसून दाखवणार आणि इतिहास घडवून दाखवणार आहे. हे मी चॅलेंज त्यावेळा पण दिलताना आत्ता पण द्यायला लागलो आहे. आमिषाला पडणार नाही, कारण खरं छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती खरे मावळ असतील तर माझी ही जनता आहे.
आज काही आहेत ना, नागोजी माने, जावळीचा मोरे, हिच्यासारखी आहेत, पण तानाजी मालुसरेसारखे आहेत, शिवा काशीसारखी लोकं अजून आहेत, बाजीप्रभूसारखे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं मी हे जे डेअरिंग केले ते निव्वळ यासाठी मी उभारले, माझा दुसरा यात उद्देश काहीही नाही आहे. आणि आज आर्थिक परिस्थिती महापालिकेची आणि सत्य परिस्थिती जर बघितली, आमच्या वेळा जे काही गोष्टी होत्या तुम्हाला सांगतो, काय बजेट नसताना पण वाईट वाटते आज जर महापालिकेकडे बघितले तर. आज बागा आमच्या किती चांगल्या होत्या, दवाखाने, शाळा, तुम्हाला सांगतो व्यायामशाळा, ग्राउंड्स म्हणा, आज मंडईची हे आहे का बघा, त्या पार्किंगची सोय आहे का बघा, फेरीवाल्या काय नाही, सगळं तसंच आहे. एवढं कोट आणलं, तेवढं कोट आणलं, एवढं केलं आणि तेवढं केलं, नुसते आश्वासनाने हेच चालू आहे. आणि यात मला कुठल्या पक्षासनी, दोन्ही पक्षासनी बोलायचं नाही त्यांच्याबद्दल. निव्वळ मी माझे सगळ्या पक्षाशी बरोबर संबंध चांगला आहेत. माझं काम करताना आम्ही खेळाडू आहे, मी स्वतः राष्ट्रीय खेळाडू असल्यामुळे अनेक हजारो खेळाडू तयार केले आहेत. त्यामुळे आमच्या मनात येणार नाही की कुठली जात भीत आम्ही नाही, सर्व जाती धर्माचे आम्ही लोक, कारण माझ्या संस्कृतीच आमची ती, आपल्या भारताची संस्कृतीच ती आहे की सर्व जाती जिथं चुकते तिथं चुकतं, जिथं बरोबर आहे तिथं बरोबर आहे. हे म्हटलं मध्ये मी आमची ताराने आघाडी असायची, आम्ही होतो, पण काही गोष्टी चुकल्या त्या अजून पण माझ्या मनाला खटत्यात की ज्यावेळा I R B आणि टोल आलं त्यावेळा आम्ही बोटं वर केली, आमच्या मनात विरोध होता पण करू शकलो नाही. म्हणून मी आता अपक्ष उभारण्याचं माझं कारण ते आहे की निव्वळ माझ्या जनतेला जो कलंक लागला. आणि बघा माझी स्वाभिमानी जनता मला बिन पैशाची आज काही नाही, मी आत्तापर्यंत वीस हजार रुपये खर्च केले आहेत, धडधडी सांगतो तुम्हाला सांगतो, दहा हजार माझं पॉम्पलेटला गेले आहेत तुम्हाला सांगतो. आणि आता माझं फॉर्म भरताना पाच हजार माझा आणि बायकोचा भरलेला तो अडीच अडीच असं काय तर घेतले, आता ते पण निम्मं मिळतील मला. आणि मी आता पॉम्पलेट, आता ही माझ्यावर प्रेम करणारे लोकच प्रचार करायला लागले. आणि आत्ताची जी इलेक्शन आहे ही जनतेनं हातात घेतल्या, माझ्या हातात काय नाही. आणि एक लोक
असं म्हणत असला तर तुम्ही प्रभागात आत्ता विद्यमान आमदारांचे चिरंजीव उभारलेत, ताकद लावले, प्रचंड व्यक्तिगत प्रचार करतायत, फिरतायत, दुसऱ्या बाजूला तुम्ही एकटे फिरताय, कसं धाडस करताय, हे कारण काय?
धाडस करायचा काय संबंध आहे यात? लोकशाही आहे यात. ते आमदार असतील त्याच्या अगोदर मी नगरसेवक होतो, स्टँडिंग चेअरमन होतो, त्यांच्या अगोदर सांगतो आम्ही पण विकास केला आहे. आज जर सगळाच त्यांनी विकास केला असता, एवढं केलं असतं तर आमच्या कशाला उभारतात तो? आम्हाला तर कुठे वेळ आहे, आमचं पण आम पण कुठं तर दाखवायला पाहिजे ना, काय चाललं आहे आज परिस्थिती सांगा ना तुम्हाला. आणि मी समोरची टीम कोण आहे त्याचा मी विचार करत नाही, मी झेकायसाठीच उतरलो. मला खेळ ते मला हे टिकवायचं आहे. मला आम्ही काय राजकारणी नव्हे, आमचे वडील घराणे बिराणे आमची राजकारणं नाही आहेत, पण तुमच्यासारख्या जनतेने जो विश्वास केला त्या विश्वासाला हे करून आम्ही पण कामं केली. आज परिस्थिती बघून आम्हाला ही उतरायची पाळी आलेली आहे. माझ्या म्हणण्याचा हेतू ह्यो आहे.
ओके. गेले दोन वेळा कोल्हापुरातल्या नागरिकांनी तुम्हाला संधी दिली विकास कामं करण्याची, तुम्ही इथल्या समस्यांची नस ओळखता, संधी दिल्यानंतर आता तुमच्या काय डोक्यात आहे, नेमकं काय ठरणार आहे, विकास कामं काय असणार आहेत?
हे बघा, संधी दिली मला जेव्हा फिरंगाई काळकाई खरी कॉर्नर लोकांनी मला निस्वार्थाने दिले, त्यांचा मी विश्वासघात केला नाही. आणि माझं काय म्हणणं आहे माहिती आहे, आम्हाला विचारण्यापेक्षा स्वतःची स्तुती स्वतः करायची नसते साहेब. मी काय फिक्सिंग असं पैसे देऊन बिशून देऊन, तुम्ही जनतेत जाऊन जनतेत विचारा की सरदारनं काय केले काय नाही केलेलं आहे. मी ज्यावेळेला नगरसेवक होतो स्वतः सांगतो, स्वतःच आमचं कोट्यावधीची रानं आहेत, आमचे दोनशे वर्ष आम्ही शेतकरी लोक आहोत, आमचं हे घर आहे, मी माझ्या घरातच बसलाय तुम्ही, हाय तेच आहे, त्यावेळा पण होता आणि आत्ता पण आहे. आणि त्यावेळा स्वतः रेड झोनचा पा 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 हे जे दोन हजार पाचला महापूर आला, सगळ्या कोल्हापूरभर पाणी गेले. त्यावेळा मला ऐकते साहेब म्हणले, सरदार साहेब मला रेड झोन ठराव पाहिजे आहे. साहेब आमची कोट्यावधीची रानं आहेत, असू द्यात, आपण कोल्हापूरच्या हितासाठी करा. दम होता म्हणून रेड झोनचा ठराव केला आहे. तुम्हाला सांगतो त्यावेळा मी एवढं सगळं आनंद महापालिकेत लुटत होतो. कोल्हापूर महोत्सव बित्सव स्पर्धा महापौर बिपौर सगळी नगरसेवक खुश होली. आणि त्यावेळा कोल्हापूर भूषण देत होती, त्यावेळा मला कोल्हापूर भूषण दिले. त्यावेळा मी म्हटलं साहेब मी नगरसेवक असताना घेणे हे चुकीचं आहे, माझ्या नगरसेवकांची मी माफी मागतो म्हटलं, तुम्ही मन दाखवले पण मी हे घेणार नाही. स्वतः रुपया खिशात नाही आहे तरी पण कधी पाकिटाला हात लावलेला नाही. विजयात चॅलेंज आहे, कुठल्या कॉन्ट्रॅक्टरकडनं टक्केवारी घेतली नाही, जे केले ते क्वालिटी केले. कोट्यावधीची ऑफर होती साहेब, मला मिळालं नाही म्हणून पुढच्या पिढीला मिळायसाठी हॉकी स्टेडियम केले. पैसा कोणाला नको आहे, माझ्या दारात बॅग आहे, मी स्टँडिंग चेअरमन घमांडीनं बोलतो, म्हणाल तेवढं देतं.
म्हणजे ऑफर होती तुम्हाला पण तुम्ही नाकारले.
सरदार हो ते धडधड धडधड त्या गावाला माहीत आहे, दम आहे माझ्यात. आत्ता पण माघारी ऑफर होत्याच की. अहो कुठलं काय पैसा हा सर्वस्व तत्व पाहिजेत, प्रेम पाहिजे. आणि काय माणसाची अपेक्षा असते हो. आम्ही असं पैशाला बळी पडलो असतो तर अब्जाधीश आत्ता हाईच आम्ही कोट्याधीश अब्जाधीश झालो असतो, पण त्या पैशाला काय किंमत आहे सांगा ना तुम्ही. आज माझ्या हॉकी स्टेडियमवर बघितलं अभिमानानं सरदार म्हणतात हेच. आज माझं काय झुकू किंवा हरू हा प्रश्न वेगळा आहे. आज माझी जनता माझ्या डोळ्यात पाणी येते साहेब, कोण नाही मला, बा नाही भाऊ नाही कोण नाही, माझ्या जीवापाडची पोरं माझ्यासाठी आज रात्री जो पोरी माझ्या शिकवलेल्या रात्रभर फिरायला लागल्या माझ्या विजयाला मत द्या म्हणून. कोण फिरते सांगा ना, वाईट वाटते राव, जाऊन दे तिकडे. म्हणून काय आहे हे मिळवलं मी, सरदारने मिळवले ते मिळवले, कोण नाही आम असते आमचा मी लढत असते. आणि त्यासनी माहीत आहे जीवाभावासाठी रात्री अपरात्री येणारा खाऊन आहे, कोणी येत नाही ती. असे लई जण आहेत स्वार्थापोटी. आता हे महिनाभर तुम्हाला जेवाय वाढतील, खालतील, बोलवतील, मागणं कोणी येत नाही. आहेत पोरी विचारा रात्री अपरात्री आहेत समोर. मला घमंड आहे माझ्या, आणि ह्यातच जाण्यात जो आनंद आहे मला देवाची माझी ताकद आहे, माझ्या गळ्यात आहे ना योग काय. आणि जे कर नाही त्याला डर कशी आहे, माझ्या पाहिजे ते आरोप झाले, मला काय फरक पडतोय. ह्यांच्यासारखा विजय सरदारनं धंदा केला नाही, जे केला आहे त्या सेवा आणि जे करतोय ते माझ्या बाच्या जीवा करतोय, कोणाच्या जीवावर केलं नाही. नसले ते तुटकं घालतोय नाही तर बोलतोय आम्ही. आणि सांगावं महापालिका कुणी पण आत्ता माझ्या आत्ता बाजूला व्हायला तयार आहे की विजय सरदारने त्याचा गैरवापर केला, जनतेने सांगावं कोणा अन्याय अत्याचार केला आणि कोणाकडे रुपयाची अपेक्षा केली.
ओपन चॅलेंज करता तुम्ही?
ओपन चॅलेंज आहे.
आयुष्यभर कपडे घालून फिरतो गावभर, तर म्हणला विजय सरदारनं ब्लॅकमेल केलं, पैसे मागितले किंवा ह्या आता मला इंटरेस्ट दाखवला किंवा महापालिकेत चुकी सांगावं तिने. ही काय सांगत्यात, इकडे घ्यायचं आणि तिकडे वाटायचं. विजय सरदार जे कष्टाचं आहे, पाच पन्नास हजार रुपये मी वर्गणी देईन, पण कष्टाचे देईन. आता पण तुम्ही म्हणला ना मगाशी मला मला मदत करायला तयार आहेत मला.
विजय सरदारांना सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक लोक मदत करायला तयार आहेत, मात्र विजय सरदार ती मदत नाकारतायत, कारण काय?
मी कुठली ना मी कुठली पै नाकारली, आर्थिकदृष्ट्या नाकारली. तुम्हाला मदत करायची आहे ना, माझ्यावर तुमच्यावर प्रेम आहे ना, मदत करा ना. तुमचे भाऊबंद कोण असतील ते मत द्या, एवढंच मी सांगतोय ना. कोण माड काय मागत नाही. आता हीच मला नाश्ता पाणी देतात बघा, चला आता तुम्ही आलाय ना मला देतात चला सर म्हणून. बघ माझी मा जनता माझ्या एवढी असताना कशी काय गरज आहे पैशाची? पैशाची गरज कोणाला लागते? खाणारा लागते. आणि मी जनतेला म्हणताय ना तुम्ही जनता मताला पैसे घेता आणि तुम्ही काय करतायसा? निगेटिव्ह पॉझिटिव्ह दोन्ही पण सांगा ना. मी जनतेला पैसे पण देत नाही आणि पैसे खात पण नाही. हे माझं ठाम वाक्य आहे, ओनली सेवा नो मेवा. आणि जो कोण म्हणेल त्यानं समोर यायचं आणि दाखवायचं विजय सरदारनं यात मला घेतलं म्हणून. त्या क्षणाला मी काय म्हणेल ते करायला तयार आहे.
ओपन चॅलेंज आहे विजय.
ओपन चॅलेंज हो सरदार चॅलेंज. आता मी ओपन शिकवतो ना, मग एवढं बोलते कशाला मी? आणि पहिल्यापासून बोलते ना, हाय त्यात कर आम्ही समाधान आहे. पण तुम्ही दुसऱ्याची बदनामी करू नका हो. तुम्ही स्वतः काय ते सांगा ना, सांगावं कोणी पण. मी आहे ना त्या क्षणाला जाहीर करतो आत्ता.
कालपर्यंत पाच हजार किंवा सहा हजार मतांचा मतदारसंघ प्रभाग प्रभाग होता, आता पंचवीस हजारचा झाला आहे. कस काय प्रचाराची रणनीती आखली आहे, कोण प्रचार?
अहो चांगलं केलं, हे धंदा झालेला आहे चार आणि पाच हजार. हे काय सांगताय डबक्यात पवाय सवय समुद्र. कोल्हापूर शहर माझं कोल्हापूर म्हणा पाहिजे माझं. तुम्ही आज गेलाय कुठं? आम्ही आज कोल्हापूरभर का माझा हॉकी स्टेडियम का भाग आहे हो का? ह्या भागात मी कधी उभारत नव्हतो. माझा खरी कोण भाग फिरंगा इकडनं दोनदा निवडून आलो आहे. पण इथली आज इथली परिस्थिती बघितली का? काय सरळ ड्रेनेज आहे का, गटार आहे का, का आहे का, ढाळ आहे त्याला का, सरळ पाणी आहे? आयाबाई बोंबालतात. आता ना मंत्री संत्री आल्यावर तुम्हाला रस्ते बजेट मिळते. अरे तुम्ही कोण? ह्यो पंतप्रधान राष्ट्रपती, आम्ही कोण? आम्ही सेवक आहोत जनतेचं साहेब. आम्ही जनतेच्या हितासाठी आलेलो आहे. रुबाब मारायची, ही रुबाब मारायसाठी आलेला. पुढे चार गाड्या मागे चार, आणि प्रशासन पण त्याच्या मागणं लुट्टूपुट्टू करते, खुर्च्या पाहिजे त्यासनी म्हणून. जनतेला द्या ना हे चान्स. जनता आल्यानंतर तुम्ही जनता बोंबला आलेला तिकडे लक्ष नाही. आता तो पंत राष्ट्रपती ह्यो मंत्री, आता ते Eknath Shinde नात येण्यात ते आल्यावर सगळे बंदोबस्त काय तीनशे राहिले काय? अरे तुम्ही जनतेसाठी वेळ द्या ना. तुम्ही काय करा आलायसा? योग्य आहे का नाही सांगा ना. आम्ही जनतेच्या दारात जायत होतो, जनता आमच्या दारात येत नाही. सांगावं कोणी पण, कारण जनतेनं आम्हाला त्या विश्वासानं आम जनतेनं आमच्याजवळ ड्रेजर तुंबले, गटार तुंबले, आणि जनतेनं पण यातनं बोध घ्यायला पाहिजे. हजार दोन हजार जेवणाला आमिषाला बळी पडू नका. एक दिवस बाबासाहेब आंबेडकरने दिला आहे घटनेत, तेच का स्वाभिमानासाठी दिला आहे. जे खरं आहे ते खरं माना ना, मग मागणं बोंबलू नका येत नाही म्हणून. आता पैसे देणारा येणार आहे काय सांगा परत?
सांगा ना तुम्ही मला.
पैशाचा डाग कोल्हापूरकर पुसून काढतील वाटतंय.
काढणार इतिहास घडवणार आहे. हे शाहूनगरी आहे, शाहू महाराज कोल्हापूर माहिती आहे ना. मनात आल्यावर डोक्यावर पण घेते आणि मनात आल्यावर खाली टेचते, ते दाखवून देणार आहेत. ज्याला ज्यांना पैशाचं माज आहेत की नाही त्यासनी वेळोवेळी दाखवून दिले. आणि पैसा सर्वस्व नाही, लक्षात ठेवा. माणसांना कुठे तर आहे आणि प्रत्येकाला हे दिवस येतोय. आणि माझा हेतू दुसरा काही नाही उभारण्याचा, माझे काय कोण दुश्मन नाही आहेत, पण हे जे चालले हे चुकीचं, द्वेषपट आणि कुचकं जे चालले आणि पैसेवाल्याचे गमांडे काय पैसा. आज पक्ष पण काय म्हणतात बघितले नवं, मला लाज वाटते. अहो साहेब, आता ही भाजप भाजप नाचायला आल्या, धडधडीत बोलायला तयार आहे. तुम्हाला सांगतो, त्याला काँग्रेस फार्मात होतं, यांची पंक्ती होती, एक जण फिरायला नव्हता कोण. त्यातनं जी कार्यकर्ते झाली, बैलगाडी होती, आम्ही लहानपणी केलेत की दिवस. हां, आता र-, र-, ह्यांचं Sharad Pawar हे पहिले त्यांचं ब तुम्हाला सांगतो गा हे होतं, बैलगाडी होती ती हां राष्ट्रवादीची. आता तुम्हाला चार शंभर कार्यकर्ते लगेच मिळाल्यावर तुम्ही लगेच मग पैसेवाला आज आहेस काय, तुझी ताकद आहे काय, हे बोलणं योग्य आहे का सांगा? आज तिकीट मागताना म्हणतात तुमच्याकडे की हां, खरा कार्यकर्ता मेला त्याचं बघा ना त्यानं काय केलं ते.
म्हणजे पैसे बघून तिकीट देतात हे चुकीचं आहे.
बरं, कार्यकर्त्यांनी म्हणून बोध घेतलं पाहिजे. आता उद्या पक्षवाले आली तर ते असंच म्हणा पाहिजे, पैसे देत असला तर येतो नाही तर जातो म्हणून. आज तुम्ही आम्हाला मोठं करता, ही लोक आम्हाला साहेब बनवतात आणि आम्ही साहेब केल्यावर काचा खाली केला ना त्यांना काय वाटेल हो, बनवते कोण आपणाला सांगा ना.
जनता बनून.
वाईट वाटते का नाही सांगा तुम्ही. आणि तुच्छ तुम्ही समजता लगेच. आणि तुम्ही काय होता, पहिली ही कशी आहे त्यांची इतिहास काढा सगळ्या आमदार खासदारांचं, पहिली ही काय होती आणि आता काय झालं. आता ही बोलतात ना पोपटावानी पैसा, तुम्ही काय होता त्यावेळच्या लोकांनी असं म्हटलं असतं तर तुमच्याकडे पैसे आहे का तर मतं देतो.
विजय सरदारांच्या वेगवेगळे आरोप केले जात आहेत. विजय सरदार याकडे कसं बघ,
कुठल्या आरोपाला धडधडीत करा, वेगवेगळे कसले आरोप करतात सांगा ना. कोणाला टोप्या बुडवलं ते तर सांगा. काय केलं मी स्पष्ट आहे, फटकळ आहे. माझे एवढंच मोठं आहे, जाण ठेवा, मोठं झाल्यावर पहिले दिवस विसरू नका. यांच्या व्यतिरिक्त काय सांगतोय, ती श्रीमंत आम्ही जळत नाही, ती इशित त्यामुळे जळत नाही, पण दुसऱ्याला पण तुम्ही तुच्छ समजू नका ना. तुमच्या नशिबानं झालं ज्याला तुम्ही पूर्व जनता तुम्हाला ठरवल ना. आणि माझे आरोप काय करणार आहे, काय करतात, मी शिवाय देतोय भटक्या बचत, मग सत्य बोलायला नको का, भ्याचं काय त्यात, कर नाही त्याला डर कशाची, चुकीचं चुसकं मी तुमच्या आईला येऊ मरतो, मी मरतो आणि माझ्या वेळात तुम्ही पळून जावा, हे कुठलं का काढले सा. माझ्या आईने एकच शिकवले, जसं तसं उत्तर दे, कोण पण असून देतो,
ते तुम्ही कायम पाळणार.
पाळणारच की. जो माझ्यासाठी आहे त्यासाठी मी काय, माझा काय जीव रस्त्यावर सोडला वे, मला काय करायचं आहे, माझी जनता तिथे मी आहे. जी चुकीचं दिसते चुकीचं बरोबर दिसते तिथं बरोबर.
पंचवीस हजाराचा प्रभाग झाला आहे, प्रचाराचा कसं चालणार आहे काय?
पंचवीस पण झाला माझा प्रचार, जनता माझी प्रचार करायला लागली आहे. आणि हे आत्ताच करत नाही मी, आयुष्य हेच केले. तुम्हाला मा-, माझे उदाहरण काय दिलं, हॉकी टीम रक्काळा बिकाळा कधी आम्ही कोणा माझ्या दारात आता ही पोरं कुठली कोण आल्या, शाहूपुरीतनं कोण, रायरामपुरीतनं कुठनं पण आल्यात का, त्यांच्या माझ्या प्रेम आहे त्यांचा काय आहे नाही.
माझ्या म्हणण्यात येतो काय
तुमच्या आयुष्याची देणगी तुम्हाला वाटते देवाने दिलेलं?
बा, मला जे कोणी हीच देणगी देवाने दिल्या त्यासाठी आम्ही जगलो आहे, त्यासाठी आम्ही राहिलो आहे. बास एवढी प्रेम केली. आज किती मांड अमेरिका तुम्हाला सांगतो, दुबई बिबई सगळीकडे फोन येतात राव, किती पैसा पाहिजे काय. आता पुण्या बॉम्बे सकाळ जण पिडले मलाच काय, बेळगाव बेळगाव किती जण लोकांचं आहे. साहेब सांगा काय पाहिजे काय. आम्ही मी एवढंच त्यांना रिक्वेस्ट म्हणजे की तुमचे जे पाहुणे पाहिजे दोस्त मंडळी कोण असतील तेवढं द्या, आपण शाहू महाराजांच्या नावाचा इतिहास घडवा. कोल्हापूर का आहे, तुम्हाला जर माझ्या कोल्हापूरवर आदर प्रेम असेल तर मला हे दाखवा. मी जर स्वार्थापोटी उभारलो असेल तर मला मत देऊ नका, आणि मी जर निस्वार्थाने तुमच्यासाठी उभारलो तरच मला मत द्या.
आपल्या प्रभागातली लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशा
हे बघा, ते धनशक्ती का आम्ही पण लक्ष्मीपुत्रच आहे, आमच्या बाचा आमचा आहे तेच आहे पैसा सर. आम्ही पण काय काय आमचं दोनशे वर्षापासून आहे ती शेती, रानं बिणं आमची आहेतच की, आमच्या शेतात पीठ आहे, कुठला पैसा तुमच्या आमच्याकडे पण पैसा आहेच की. ते हीच पैसे गाडीतनं हिशीतनं फिरले, दहा गाड्या काढल्या म्हणजे शर्मत स्वतःला कमी लागाय नाही कधी. आजशील तुझ्या घरात, मी माझ्या घरात आहे. आम्ही पण छाटछूट नाही, आमच्या पण बाना आम्हाला ठेवलीच, पण हे कष्टाचं आहे आमच्या. आणि दुसऱ्याला कधी आपण तुच्छ समजवणार. धनशक्ती ही जनशक्ती आहे, ती समजतातील धनशक्ती आहे काय, त्यांना पण जनशक्तीनेच मोठे केले, पण त्यांना हमपणा आलेला आहे, त्यामुळं हा प्रॉब्लेम आलेला आहे. माझं काय ते दुश्मन आहेत, माझे घरचेच आहेत आणि सगळी माझे पाहुणे आहेत. अहो ही मी बंटी पाटील पण माझं घरचे आहे, हे पण घरचे आहेत, अमोल महाडिक महाडिक पण घरचं आहे तुम्हाला सांगतो. मी बंटी पाटील पण माझं घरचे आहे, हे पण घरचे आहेत, अमोल महाडिक महाडिक पण घरचं आहे तुम्हाला सांगतो. ह्या एकदम अहो घरची माझी नातीच आहे ती, आता हे पण माझं नातच आहे ह्यांच्यातली पण, पण जे चुकीचं आहे ते चुकी बरोबर आहे ते तर बरोबर म्हणा नको का, काय चाललंय.
म्हणजे सगळी जवळचे आहे
आणि तुमच्याकडे आहेतच की सगळ्यांनी पद, एक पद असलं त्याचा योग्य आणि चांगला वापर पाहिजे का नको?
पाहिजे.
हां, आणि माझं काय मत, आता माझ्या ज्या कार्यकर्त्यासाठी मी ही माझ्यासाठी राबायला आल्यात आणि उद्या मी यासनी वाढ टाकले, यांना काय वाटेल सांगा हो साहेब. थोडा तर काय तर माणुसकी पाहिजे का नको?
म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी केले त्यांचे जाणायला पाहिजे असं तुम्हाला.
हेच. आणि मी म्हणून मी उभारले काय, मी आजपर्यंत जे केलं कोल्हापूर जनतेसाठी केलं, त्यांना जाण असेल तर मी वन साईड निवडून येते साहेब, लिहून ठेवा वाक्य माझं. जाण असेल तर मी काही आज तुम्हाला सांगितलं की मी काही आम्ही मला सगळ्यात मला राग होते ते बघा, ब्लॅकमेल करू नका आणि त्यांचा वापर करू नका. तुम्हाला जर आता माझ्या घरात कुठली पण ह्या पोरी येत्यात येतील बघा, माझं चोवीस तास दार उघड असते. मी जरी माझ्या घरात नसतो तर माझ्या बायकोला पहिली टाकते, या बसा उठा जेवा.
अखंड प्रभाग विजय सरदारांचा मतदार झाला.
बघा ना कोण कुठला ज ह्यो जो प्रभाग आहे ना, माझं शहर ना माझा जिल्हा आहे, ही आत्ता जेवणं घालायला आलं साहेब. माझं दार कायम उघडं असते. हिने आता इलेक्शन झाल्यावर जेवणं घालावीत नाही, ही स्वार्थापोटी चालले हो. हे मिसळपे चर्चा, जेवणं बिवणं ही नाटकं चालल्यात, हे जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे. जो आपल्या रात्र आपल्या रात्री येतो एका ताटात जेवणार आहेत बघ, विचारा या पोरासनी काय असते त्यात.
प्रभाग सातचा काय निकाल असणार आहे अंतिम?
मी काय सांगणार आणखीन म्हणजे काय, माझी जनता जो निर्णय दिलतो आणि माझी जनता मग विजयाला साथ देणार आहे, म्हणून प्रभाग सात विजयाला साथ मी म्हणणार ना. बघा ना, त्यांची धनशक्ती आहे ना, ही जनशक्ती ठरवल ना.
जनशक्ती कोणाला पण ठरवल काय करायचं आहे ते मला मला ओव्हर कॉन्फिडन्स आहे. माझे शाहू महाराजांचे मी छत्र, मी काय चुकीचं वागलं तर त्या मी चुकीचं वागलेलं नाही, मला जनता साथ दिली वाटते.
काय मतदारांना काय आव्हान कराल आमच्या माध्यमातून?
मतदारांनी काय सांगतो, स्वाभिमान ठेवा. मी दहा वेळा सांगते, एक दिवस तुम्हाला दिलेला आहे, जर तुम्ही मला साथ दिले तर मी तुमचा घात करणार नाही. जर घात केला त्या क्षणाला मी राजीनामा देऊन बाजूला त्या द्यायला तयार आहे. आणि मी जे आज उभारलो, जे करायला लागले, माझी महापालिका, माझं शहर, माझा भाग कसा सुंदर होईल, माझ्या जनतेला कसा न्याय मिळेल. हां, आज बाहेरच्या गावात गेल्यावर राव वाईट वाटते राव. आज एवढं शाहूनगरी क्रीडानगरी आहे, खेळात पण एवढं टॅलेंट आहे, एवढं आहे, पण आपली पोरं राही रोजगार नाही आहेत. आता एम I D C B T आहेत, आता ही अजेंडा करतात, हे करतात, आता five star M I D C किती झाल्या, I T park हवा, काय केलंही नाही सांगा ना. आणि काय तुम्ही विश्वा अमिषा ह्याला तुम्ही अमिषाला बळी पडू नका आणि आश्वासनाला बळी पडू नका. जे सत्य आत्ता ह्याच्यापूर्वी तुमच्याकडे होतं, का केलं नाही मला हे म्हणणं आहे. माझ्या म्हणण्यात येतो काय, आज तुम्ही सांगा की नाही हे ह्याच्यापेक्षा अंबाई जोडात ते कुंड काढला, काय गरज आहे, पैसे नसती तर आज चार माणसं तिथं लेडीज बिडीज सुलभ शौचालयाला जायत होते राव, बघताय ना व आज पार्किंगची सोय आहे, काय काय केले यांनी सांगा ना. हां, बोर्ड केली, भपकेगिरी केली, झाले हे आले, आणि तेवढे नेते आले की नाही तेवढ्यापुरतं आहे बघा सोय, पण आले मागणं काहीच नाही. जनतेला आहे ते जनतेनं आता घेतलं पाहिजे. जे डबरं खणकं बेलं गेलं ते तिन्ही ठरवलं पाहिजे ना.
शेवटचा प्रश्न विचारतो, एका बाजूला अनेक मोठ्या मोठ्या यंत्रणा आहेत ज्यांनी सोशल मीडिया ताब्यात घातला, दुसऱ्या बाजूला मात्र विजय सरदार आहेत, तरी देखील सोशल मीडियावर विजय सरदार चालतायत, कारण काय?
जनतेचं प्रेम जनतेला पटतंय ना, म्हणून ते आहे. मी काही करत नाही, आयुष्यपत तुम्हाला सांगतो. हे असलं माझा साधा मोबाईल आहे, आता बघितला नव्हतो मोबाईल माझा कुठला आहे. जनतेने चला समोर विषय मांडला, जनतेनं घेतले मला, माझी जनता माझ्यावर विश्वास आहे म्हणून मला डोक्यावर घेतलेला आहे.
म्हणजे हे सगळं प्रेम करणारी माणसंच करतायत,
मग कोण करते साहेब? मला कोण आहे, मी काय मागाय सांगितलं, भाऊ बा बाई कोण आहे वा, मी आमची बारक्या माझं मीच आहे. माझ्या खेळावर प्रेम करणे, भावासारखी माणसं जोडलेले आहेत, बहिणीसारखी आहेत, माझ्या पोरी बिरी त्याच करतात ना, आणि त्यांना पटते म्हण करतात, त्यांना माहीत आहे, जवळनं तिने बघितले. आज महापालिका माझ्यावर का प्रेम करते, अधिकाऱ्यांनी पण माझे सगळे आधी सगळे लाडकेच होतो मी. आता पण आहे की बाबा यांनी स्वार्थानं करते, आमदार खासदार पण मनातनं मी आहे, पण त्यांना बंद नाहीच त्यात त्यांची ते काय नाही नाही वा.
म्हणजे बंद नाहीत म्हणून ते फक्त दाखवू शकत नाही.
आणि मी त्यांच्यावर खुल्ला बोलत होतो, मला कधी काय नाही म्हणत पण नाहीत, आणि मी भांडत होते जनतेसाठीच. आणि मला त्यांनी म्हटलं तुम्हाला एवढी ताकद आहे का का करत नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि जर हे जर झालं असतं तर आमच्यासारखी कशाला उभारली असती, बरोबर आहे का नाही तुम्हाला सांगा.
बरोबर.
आज हे जे प्रॉब्लेम आहेत डी एच एलबद्दल क्वालिटी आणि चांगलं काम व्हावं,
म्हणजे समस्या नसत्या तर विजय सरदारांनी कुणाला चॅलेंज दिलंच नसतं.
कशाला देऊ? अरे माझी घरचीच आहेत ना, काय ह्यात आहे, ह्यात काय फायदा आहे, आपलीच लोक आहेत. जर हे तुम्ही सॉल्व केले असते विषय विश्वासात घेतला असता आणि केलं असतं तर आज काय एक बाग सरळ आहे का व्यायामशाळा आहे ती पहिल्या सरळ करायला राहिल्या तर तिसरंच काहीतरी काढते. कुठली गोष्ट रंकाळा बघा ना तुम्ही साहेब,
जगभरात प्रचाराला वेगवेगळी माणसं आणली जातात, विजय सरदारांना मात्र त्यांचे शिष्य असतील, जवळची माणसं प्रेम करणारे त्यांचा प्रभाग विचार करतात.
माझा परमेश्वर
तुम्ही इमोशनल झाला,
वाईट वाटते हो. कोण आहे बघा ना, देणारा देवा ही ताकद द्यायला लागलाय तू. आज जनता माझ्या पाठीशी करायला लागल्या, ताकद त्यांना माहीत आहे ना मी काय भोगलं काय केलं. आणि मी सांगतो ना, मी जर चुकीचं वागलो चुकीचं केलं तर मला देऊ नका ना. आम्ही मी तुमचा वापर केला असता तर मला सांगा ना, आम्ही त्या गैरवापर त्या संस्थेचा कशाचा केला किंवा काय. साहेब, आमच्या आईचं सोनं ठेवून घर बांधले, दिवस आठवत्यात हो, आम्ही ते दिवस विसरलेला नाही. म्हणून आम्ही कुठीनं आलं माझ्या दारात पण हात लावलेला नाही, आत्ता पण येतात, कधी हात लावला नको बाबा बाबा, हा या आशीर्वाद जा तिकडे, मला नको. आता मी मग माझ्या कॉन्ट्रॅक्टरला सांगायचं, मला एक देणं नाही आणि घेणं, क्वालिटी चांगलं कर आणि एखादं गरीब म्हटलं तर टाक जा या दारात, तुझ्यावर पण नुकसान नको आणि त्याला पण नुकसान नको, आणि कर जा बाबा आणि आनंदात जा. विचारा कुठल्या. आता काही लोक म्हणतात एवढं कोठ ह्या भागात केले, मग एवढे प्रॉब्लेम काय मला सांगा ना. मग आज जावा मंडईत रस्ता आहे का बघा जावा, तो किती वर्ष बोंबला लावले. मनियर मशीद इथलं सांगतो, मनियर मशीद बोंबला लावल्या तर माणसं साडेचार वर्ष रोज जाते तिथलं बघा. आज ड्रेनेज लाईन आहेत. आता परवा मी भांडून दोन हजारला आम्ही रस्ता केलेला, भांडून परवा ड्रेनेज लाईन घातली. विचारा त्याच ड्रेनेज लाईन केव्हा घातल्या म्हणून, आत्ता घातल्या राव. मग काय ही असे किरकोळ गोष्टीकडे तुमचं लक्ष नाही, बोळातनी सरळ ढाळ नाही आहे, सरळ ड्रेनेज जुन्या लाईन आहेत, उगाच त्याच्यावर टाकायचं दाखवायचं तोंडावर पावडर पुसल्यावानी. आणि हा जनतेचा पैसा आहे काय खिशातले पैसे आहेत का सांगा? दहा दहा पैसे मिळणार आहे का सांगा? आणि मीच माझ्या फ्रेंकाई काळकाई सरदार आम्ही जे केले की अजून विचारा, वीस वर्ष झाली अजून नाव काढतात, विचारा तिथं.
धन्यवाद आपण वेळ दिला त्याबद्दल.
आभारी आहे, असं सहकार्य असून दे.
हे होते विजय सरदार. काय बोलताना ते इमोशनल झाले, कारण काय एका बाजूला मोठमोठ्या यंत्रणा लावल्या जात आहेत, निवडणुकांसाठी मोठमोठ्या यंत्रणा लावून त्यावर पैसे खर्च करून डोलाला उभारला जातोय. मात्र हे जे विजय सरदार आहेत, जवळची माणसं, प्रेम करणारी माणसं आणि शाहूनगरी हेच त्यांच्या जमेची बाजू आहे आणि त्यावर आपण निकाल मारून नेणार असा विश्वास आहे. अर्थात हा निकाल असणार आहे तो जनतेसाठी असणार आहे, जनतेची कामं करण्यासाठी आपण चोवीस तास आपलं दार उघडा असल्याचं त्यांनी सांगितलंय. कोल्हापूरकर म्हणून तुम्हाला काय वाटतं, ही भूमिका पटते का? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.